शेतीपासून रेशनपर्यंत जगण्याचे विविध विषय घेऊन कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी लढा देणाऱ्या श्रमिक मुक्ती दलाचं वार्षिक अधिवेशन 29 ते 31 डिसेंबर या कालावधीत होणार आहे. शिरोळ तालुक्यातील दानोळी इथं होणाऱ्या आंदोलनात विविध प्रश्नांवर आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. 10 जिल्ह्यातील प्रतिनिधी या अधिवेशनात सहभागी होणार आहेत, अशी माहिती श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. मराठा समाज शूद्र नाही, त्यामुळं सरसकट सगळ्या मराठ्यांना कुणबी ठरवून आरक्षण देण्याची गरज नाही, असंही ते म्हणाले. श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली राज्यभरातील कष्टकरी, दलित, मजूर आणि आदिवासींचा संघर्ष सुरू आहे. विविध विषयांवर श्रमिक मुक्ती दलातर्फे आक्रमक आंदोलनं केली जातात. त्यासाठी दलाच्या वार्षिक अधिवेशनात नियोजन केलं जातं. यंदाचं वार्षिक अधिवेशन 29 ते 31 डिसेंबर या कालावधीत शिरोळ तालुक्यातील दानोळी इथं होणार आहे. या अधिवेशनात राज्यातील 10 जिल्ह्यातील कार्यकर्ते सहभागी होणार असून अधिवेशनात वर्षभरातील विविध उपक्रम आणि आंदोलनाचं नियोजन होणार आहे. 31 डिसेंबरला खुल्या अधिवेशनानं या वार्षिक परिषदेची सांगता होणार असल्याचं डॉक्टर भारत पाटणकर यांनी सांगितलं. तर भूमिहीन, मजूर, आदिवासी, असंघटित कामगार यांच्या प्रश्नांसाठी नव्या वर्षात अधिक आक्रमक आंदोलनं होणार असल्याचं श्रमिक मुक्ती दलाचे कार्याध्यक्ष कॉम्रेड संपत देसाई यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष मारुती पाटील, कार्यालय प्रमुख संतोष कोटल, राज्य निमंत्रक DK Bodke यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.